Mandesh Majha subscribe करा आणि अपडेट रहा.
म्हसवड पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी, फरार आरोपीला अटक. यश पेट्रोल पंप म्हसवड येथील मॅनेजरनं हिशोबातील अपरिहात चोरलेल्या 4,11,279 रुपये रकमेच्या अनुषंगानं दाखल असलेल्या गुन्ह्यातील फरार मॅनेजर आरोपीस सापळा रचून अटक केली. फिर्यादी दुर्गेश पांडुरंग शिंदे, जनरल मॅनेजर, यश पेट्रोलियम म्हसवड यांनी म्हसवड पोलीस ठाण्यात यश पेट्रोल पंपाचे मालक सूर्यवंशी यांच्या पेट्रोल पंपावर मॅनेजर म्हणून काम करणारा आरोपी रणजित नवनाथ सरगर, राहणार दिडभागवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा याने दिवसभरामध्ये पेट्रोल पंपावर जमा होणाऱ्या पेट्रोल व डिझेल विक्रीतील पैशातील हिशोबामध्ये अपहार करून तब्बल 4,11,279 रुपयांचा अपहार फसवणूक करून सदरची रक्कम चोरल्याबाबत म्हसवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. या गुन्ह्याचा तपास सुरू झाल्यानंतर लक्षात आलं की सदर रक्कम घेऊन हा आरोपी फरार झाला होता. सदर गुन्ह्याच्या गांभीर्य लक्षात घेऊन या आरोपीस पकडण्यासाठी मुंबई, पुणे, सोलापूर या तीन जिल्ह्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी पोलीस पथकं रवाना केले होते. परंतु हा आरोपी गुंगारा देऊन वेगवेगळ्या ठिकाणी लपून राहत होता व मोबाईल क्रमांक बदलून चकवा देत होता. तरी देखील तांत्रिक विश्लेषण, गोपनीय माहिती आणि इतर प्राप्त माहितीच्या आधारे आरोपी रणजित नवनाथ सरगर, राहणार दिडभागवाडी, हा सोलापूर सातारा बॉर्डर इथं येणार असल्याबाबत अचूक माहिती काढून या आरोपीस वेषांतर करून सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनवणे आणि स्टाफनं पाठलाग करून पकडलं. या आरोपीस आज रोजी माननीय न्यायालयात अटक करून पोलीस कस्टडी रिमांड करत हजर केलं. माननीय न्यायालय म्हसवड यांनी आरोपी रणजित नवनाथ सरगर याची 4 दिवस पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केले. सदर आरोपीच्या अटकेची कामगिरी सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक श्री तुषार दोशी, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली म्हसवड पोलीस स्टेशनचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, नीता पळे, भास्कर गोडसे, महावीर कोकरे, नवनाथ चिरकुळे, राहुल थोरात, वसीम मुलानी, सतीश जाधव, अभिजित भादुले, दया माळी यांनी या आरोपीस अटक करणे कामी तपास पथकात काम करून महत्वाची भूमिका बजावली आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली गीता पळे करतात. माणदेश माझासाठी संपादक लिंगराज साखरे, दहिवडी.